amravati जिल्ह्यातील शहरासह ग्रामीण भागात बैल पोळा अत्यंत उत्साहात संपन्न झाला. बैलजोड्या अत्यंत दिमाखात शेतकऱ्यांनी सजवल्या होत्या. दिवसभर पावसाची रिपरिप सुरू असतानाही बैल पोळ्याच्या पूजनादरम्यान पावसाने विराम घेतला. त्यामुळे जिल्ह्याभरात पोळा हा सण मोठ्या उत्साहात साजरा झाला. यावेळी बैलांचा रुबाब हा पाहण्यासारखा होता. वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या लाडक्या बैलांना सजवण्यात आले होते. सायंकाळी या बैल जोडींना तोरणाखाली आणून त्यांची विधिवत पूजन करण्यात आले. amravati, achalpur, Daryapur, Chandur Bazar, Tiwasa, Bhatkuli, Chikhaldara, Dharni, Nandgaon Khandeshwar अशा 14ही तालुक्यांमध्ये गाव खेड्यात व ग्रामीण भागासह शहरातही पोळा सण मोठ्या दिमाखात संपन्न करण्यात आला. शेतकऱ्यांच्या दुःखात व सुखात नेहमी सहभागी असणारा हा बैल त्याच्याप्रती कृतज्ञ होण्यासाठी पोळा सण मोठ्या श्रद्धेने शेतकऱ्यांनी संपन्न केला. आपल्या जीवाभावाचा बैल हा बैल पोळा संपन्न करण्यासाठी शेतकऱ्याचे अख्खं कुटुंब 2 दिवसापासूनच या बैलपोळ्याच्या उत्सवात सहभागी झाले होते. वरून पावसाच्या सरीवर सरी सुरू असताना पोळ्यात मात्र उत्साह कायम होता. विविध ठिकाणी उत्कृष्ट बैलजोडीचे पुरस्कारही वितरित करण्यात आले. amravati जिल्ह्यात अत्यंत बैलपोळा उत्साह मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आला. ADHYAYAN SAMACHAR live, paratwada.